उत्तर नगर जिल्ह्याची जीवनदायिनी असलेल्या भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पावसाची बॅटिंग सुरू आहे. परिणामी आज सायंकाळी सात वाजता भंडारदरा धरणाने साडेचार टीएमसीचा टप्पा पार केला आहे. त्यामुळे भंडारदरा धरण एक्केचाळीस पॉईंट चौतीस टक्के इतके भरले आहे. गेल्या दोन दिवसांपासून भंडारदरा पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. परिणामी भंडारदरा धरणात पाण्याची आवक सुरू झाली आहे. आज बारा तासात धरणात एकाहत्तर दशलक्ष घनफूट पाण्याची आवक झाली आहे. धरणाच्या पॉवर हाऊसमधून सध्या दोन हजार सहाशे सदोतीस क्युसेक्स वेगाने विसर्ग सुरू आहे. निळवंडे धरणाचा पाणीसाठाही अठरा पॉईंट तेवीस टक्क्यांवर पोहोचला आहे, तर आढळा धरणही पंचेचाळीस पॉईंट चौऱ्याण्णव टक्के भरले आहे. भंडारदरा धरणात आज सोमवारी सायंकाळी चार हजार पाचशे चौसष्ट दशलक्ष घनफूट पाणीसाठा झाला आहे. निळवंडे धरणाचा पाणीसाठा एक हजार पाचशे अठरा दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचला आहे, तर आढळा धरणाचा पाणीसाठा चारशे सत्याऐंशी दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचला आहे. गतवर्षीच्या तुलनेत यंदा धरणांच्या पाणलोटात चांगला पाऊस कोसळत आहे. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के, akole.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.